चला आता आम्ही आलो शेगावमध्ये. आमचे सामान वगैरे आता रूमसाठी वेटिंग करत वेटिंगमध्ये आहोत. रूम मिळायची आहे आम्हाला.
हे झाडे मारून दे
छान, खूपच छान आहे शेगावचं. इथेच रूम बुक करावं लागते आणि इथे पण रूम्स वगैरे आहेत. तर आता आम्ही लिफ्टमध्ये आलेलो आहोत.
चला चला चला.
मला रूम मिळाली आहे, जात आहो आता रूमसाठी. चार बेड आहेत. चला आता आम्हाला रूम मिळाली आहे. छान अटॅच बाथरूम आहे ना. चला आता मी लवकर लवकर आंघोळा वगैरे करतो, दर्शनासाठी जायचं आहे. चला आता आम्ही दर्शनाकरता जात आहोत. श्रेयस ए श्रेयस, रुही बघा कडेवर बसली आजोबाच्या तिच्या. तर आता खूप गर्दी आहे, आम्ही दर्शनासाठी जात आहोत. मम्मी आणि रवींद्र समोर गेलेले आहे. खूपच गर्दी आहे. चपला ठेवायच्या ठिकाणी इतकं भयंकर गर्दी आहे. चप्पल ठेवायच्या ठिकाणीच भयंकर गर्दी आहे. पुढे चप्पल स्टँड लागलेले आहे तिथे. खूपच गर्दी आहे आज गजानन महाराजच्या संस्थे गावामध्ये. रांजू लागली आहे. कुठे रे तुझी साडी?
बाई, शेगाव संस्था, अं, जिल्हा बुलढाणा.
शेगाव खूपच गर्दी आहे. होय का रे? तर मी काढते ना. ए जाऊ नको. मी जात आहो नाश्ता करण्याकरिता. साडेचार पावणे पाच झाले आहे दुपारचे. सकाळी आम्ही नाश्ता नाही केला, जेवण केलं सरळ. आता नाश्ता जात आहो. श्रेयसच्या मम्मी पप्पाला दुसरं रूम मिळालं दुसऱ्या बिल्डिंगमध्ये नंबर थ्री, आणि आम्हाला दुसरीकडे मिळालं कारण मेंबर जास्त असल्यामुळे दोन रूम करावं लागले. आज खूपच मंदिरमध्ये गर्दी होती. मंदिरमध्ये खूपच गर्दी होती. तीन चार तास लागणार होते आम्हाला दर्शनासाठी. आम्ही दर्शन नाही केलं, असं दुरूनच पाय नमस्कार केला. पण उद्या सकाळी तीन वाजता चार वाजता जावं लागेल मंदिरात, त्यावेळेस दर्शन होईल. कारण आज संडे असल्यामुळं खूपच गर्दी होती, अति गर्दी होती. कारण एका एका व्यक्तीला तीन तीन तास लागत होते, तीन साडेतीन तास आम्ही दर्शन नाही केलं खूपच गर्दी असल्यामुळं.
हा खूपच गर्दी आहे इथे. भक्ती निवास आहे हे. इथून बसेस वगैरे लागत आहे. आज अति गर्दी होती. दोन तीन तास, तीन तास तर सहज लागले असते आम्हाला दर्शनाला. तीन साडेतीन तास. भरपूरसे लोक सहा वाजतापासून लाईनमध्ये लागले होते, तर अकरा अकरा वाजता, दहा दहा वाजता लाईन दर्शन झाले. म्हणून आम्ही आज काही दर्शन नाही केलं, वापस आलो सगळेच्या सगळेच गर्दी बघून.
वही देख, वही रनिंग हो रही थी और उसको मना करती है.
उद्या सकाळीच तीन वाजता उठून दर्शन करूया.
और इसकी ये देखता है कि मेरे को कहाँ क्या मिल रहा है.
चला, आता आम्ही नाश्ता वगैरे करायला आलो आहो इथे. पाच वाजलेले आहे.